I P एलमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बंगळूरू विरुद्ध पंजाब किंग्ज इलेव्हनचा फायनलचा थरार रंगणार आहे. तब्बल एका दशकानंतर दोन्ही संघ फायनलमध्ये खेळणार आहेत. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणाऱ्या सामन्यावर मात्र पावसाचं सावट आहे. मात्र थरारक असा हा सामना होण्याची शक्यता आहे. या सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष उत्कंठा शिगेला पोहोचलंय. रॉयल चॅलेंजर बेंगळुरूकडून विराट कोहली विरुद्ध किंग्ज इलेव्हन पंजाबचा श्रेयस अय्यर असा सामना रंगणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडले. पद्मेश, आपण पाहतोय मागच्या तब्बल दोन महिन्यांपासून ही स्पर्धा सुरू आहे. I P एलचा थरार, I P एलचा अंतिम सामना आता आज होणार आहे. पावसाचं सावट जरी असलं तरी कालावधी आहे, त्यामुळे सामना होणार हे निश्चित आहे. आजच्या होणाऱ्या सामन्यामध्ये नेमक्या काय घडामोडी घडू शकतात?
कारण आपण
कारण आपण जर पाहिलं तर I P एलचा जो एक हाय व्होल्टेज असा सामना आज पार पडणार आहे. कुठेतरी हे जे दोन्ही संघ आहेत त्या दोन्ही संघाने आतापर्यंत कुठेतरी I P एलचा जो चषक आहे तो कुठेतरी जिंकलेला नाहीये. त्यासाठी हा उत्कंठावर्धक हा सामना असणार आहे. विराट कोहलीसाठी हा खूप महत्त्वाचा सामना असणार आहे, कारण त्याच्या पूर्ण करिअरमध्ये विराट कोहली याने I P एलचं जे चषक आहे कुठेतरी त्याने उंचावलं नव्हतं. कुठेतरी एक अजून त्याच्या ज्या आपण बघतो रॅकमध्ये ते I P एलची ट्रॉफी आली नव्हती. त्याचबरोबर श्रेयस अय्यर आपण जर पाहिलं तर श्रेयस अय्यर हा कुठेतरी तरुण आहे, तरुण तो कर्णधार आहे, त्यासाठी देखील खूप महत्त्वाचा हा जो सामना असणार आहे. कारण दोन्ही संघ जर आपण पाहिले, एकीकडे पंजाब एकीकडे आरसीबी, या दोन्ही संघाने हा जो चॅम्पियन्स ट्रॉफी ती जी I P एलची ट्रॉफी आहे ती उचलली नव्हती. आजचा जो सामना आहे त्याच्यावरती पावसाचं संकट आहे, पण कुठेतरी आपण जर पाहिलं तर कुठेतरी मॅच मागची जी क्वालिफायर टू जशी डिले झाली तशी ही मॅच डिले होऊ शकते. यामध्ये आपण पाहिले श्रेयस अय्यरचा जर फॉर्म जर बघितला तर श्रेयस अय्यरचा फॉर्म मुंबई इंडियन्सच्या वेळी खूप चांगला होता. श्रेयस अय्यरने वन हंड्रेड ही जी मॅच आहे ती पंजाबकडे वळवली. त्यामुळे विराट कोहली, श्रेयस अय्यर असा हा जो सामना आज होणार आहे त्याकडे संपूर्ण भारताचं लक्ष राहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं बाकीचे त्याच पंजाबची बॉलिंग देखील खूप छान आहे, त्याचबरोबर आरसीबीची बॅटिंग या पूर्ण सीझनमध्ये खूप छान झाली होती. त्यामुळे आजचा जो सामना असणार आहे त्यामुळे I P एलला कुठेतरी एक नवा जो विजेता प्राप्त होणार आहे. कारण मुंबई इंडियन्सचा पराभव झाला, गुजरात टायटन्सचा पराभव झाला. मुंबई इंडियन्स असं वाटलं होतं की मुंबई इंडियन्स सामना जिंकेल, रोहित शर्मा पुन्हा एकदा I P एलची ट्रॉफी उंचवेल, पण असं कुठे झालं नाही. पण आजच्या सामन्यामध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण आपण जर पिच रिपोर्ट पाहिला तर पिच रिपोर्ट हा बॉलिंगसाठी खूप चांगला असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे कशी सामना होईल हे बघायला खूप महत्त्वाचं असणार आहे. विराट कोहलीचं जर आपण पाहिलं तर सध्या तो कर्णधार नसला तरी विराट कोहलीच्या आयुष्यातला कुठेतरी त्याने जर वर्ल्ड कप जरी जिंकला असेल, टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला असेल, पण I P L अजून विराट कोहली जिंकलेला नाहीये. त्यामुळे आज विराट कोहली I P L जिंकतो का, R C B I P L जिंकतं का, हे पाहायला खूप महत्त्वाचं असणार आहे. करण.
नक्कीच पद्मेश, आज नेमका क्रिकेटच्या मैदानात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.